नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे वेदांग आणि मी तुमचं स्वागत करतो Vedang gardner यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो की Feviquick तुम्ही झाडांमध्ये वापरू शकतात का. समजा तुम्ही वापरू शकता ते झाडात तुम्हाला कसं वापरायला पाहिजे. त्याच्या पहिले चॅनलवर नवीन असेल तर चॅनलवर सबस्क्राईब करून बेल आयकन नक्की दाबून द्या. चला आपण व्हिडिओला सुरू करूया. सगळ्यात पहिले मित्रांनो Feviquickला आपण वापरू शकतो झाडात, पण असंही नाही की कोणती अशी फांदी वगैरे चिपकवते आपण, ते एक चांगलं नसते झाडासाठी, उलटं ते झाडाला नुकसान पोहोचवते. पण मग काही काही प्रकारे हे तुम्ही यूज करू शकता त्याच्यात. आता हे कोणत्या झाडांमध्ये वापरायला पाहिजे, जसं तुम्ही कोणत्या झाडाची कटिंग करता, एकदम बारीक छटाई करता त्या झाडांची, तर ते वाळून जातात, तर त्याच्यात हे वापरू शकतात. तसे झाड खराबच होऊन राहिलं आहे तर आपण हे वापरून या टिपला म्हणजे यूज करू शकता आपल्या प्लांटमध्ये. जिथे आपण कटिंग करता तिथे हलकंसं Feviquick तुम्हाला वरतून लावून द्यायचं आहे, याने ड्रायनेस नाही होणार, अजून जे झाड आहे ते आजूबाजूनी चांगल्याने उगू शकणार. पण हे तेच झाडांना लावायचे जे तुमचे खराब होतात, जे कटिंग केल्यावर चांगल्याने उगतात त्या झाडांना नाही लावायचं आहे मित्रांनो. आता दुसरं कशा प्रकारे यूज करू शकता मित्रांनो, जसं गुलाब वगैरे कोणत्या फांद्या अशा एका अँगलवर तुटल्या आहे जे ग्राफ्टिंगवाले असतात, तर त्याच्यात याला आपण वापरू शकतो. तर त्याच्यात तुम्हाला काय करायचं आहे, हलकंसं जिथून पण तुमची फांदी तुटलेली आहे, म्हणजे पूर्ण तुटलेली नाही, ती थोडीशी आहे पण ती खराब होऊ शकते. तसेही मित्रांनो झाड खराबच होणार आहे, तर त्याला एक वाच वाचवण्याचा प्रयत्न करू शकतो आपण Feviquickपासनं. Feviquick तसं मित्रांनो केमिकल या झाडासाठी चांगलं नसते, पण समजा एक झाड आपलं तुटून गेलं तर त्याला वाचवण्यात काही मी खूप वेळा बघितलं आहे की माझे एका स्पेसिफिक अँगल म्हणजे अशी थोडीशी फांदी तुटली आहे आणि ती थोडी जुळलेली आहे झाडाला, तर ती वाचून जाते कधी कधी. तर हे अशा प्रकारे Feviquick तुम्हाला लावायला पाहिजे. एकदम मधात नाही टाकायचं आहे, फांदीला सरळ करा आणि आजूबाजूनी चांगल्याने Feviquick लावून द्या. ही जी आता फांदी आहे मित्रांनो ही कधी कधी वाचून जाते, अजूनही चांगल्याने उगणं सुरू होऊन जाईल. मित्रांनो Feviquick तर केमिकल असते, पण तुम्हाला एक ऑर्गॅनिक नॅचरल याच्यासाठी दुसरं अल्टरनेटिव्ह पाहिजे आहे तर मित्रांनो ते ग्राफ्टिंग ग्लू असते, ॲमेझॉन किंवा फ्लिपकार्टवर इझिली अवेलेबल होऊन जाते. नॅचरल आहे मित्रांनो, हे नॅचरल ग्लू आहे जे झाडामध्ये वापरल्या जाऊ शकते. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन नक्की दाबून द्या. आणि मित्रांनो झाडासंबंधित काही प्रश्न विचारायचे असतात व्हॉट्सअपच्या ग्रुपला जॉईन करू शकता, लिंक कमेंट डिस्क्रिप्शन दोन्ही याच्यात टाकून देईल, त्या लिंकला क्लिक करून व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये जॉईन होऊ शकता आणि झाडासंबंधित काही प्रश्न विचारायचे आहेत त्या व्हॉट्सअपच्या ग्रुपवर तुम्ही विचारू शकता. अजून व्हिडिओ पाहण्यासाठी स्क्रीनवर आलेल्या व्हिडिओला क्लिक करा. धन्यवाद.